हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही सगळ्यांनी माझा घराचा व्हिडिओ बघितलाच असेल. तर घराचा व्हिडिओ जितका सुंदर झालेला आहे तितकाच घरही सुंदर करण्याचा विचार करतो आम्ही. पण सगळ्याच गोष्टी एकदम पॉसिबल होणार नाहीत, म्हणजे फर्निचर वगैरे बाकी सगळ्या गोष्टी. तर मग ज्या गोष्टी आहेत त्या सुंदर, स्वच्छ, मस्त, छान कलर करून यूज करण्याचा आम्ही विचार करतो आहे. तर हे कपाट मला माझ्या लग्नात माझ्या काकांनी दिलेलं आहे. तर ते आता जवळजवळ 8 वर्ष पूर्ण झालेली आहेत त्याला. तर थोडासा गंज चढला आहे त्याच्यावरती. तर आम्ही टेरेसला घेऊन जाऊन ते स्वच्छ आधी धुतलं, साफ केलं, कचरा काढला त्यातला जो होता तो, आणि त्यानंतर मग कलर करणार आहोत. तर कलर कसं करतो आहे, काय करतो आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, तुम्ही आधीच्याही व्हिडिओमध्ये बघितलं की शिवमचे बाबा मला घरातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करतायत. तसंच कपाट कलर तर मला काही करता येणार नाही, पण मग साफसफाई करण्यामध्ये पण <clears throat> ते मला आज सकाळी सकाळी मदत करत होते. तर मैत्रिणींनो, घराचा व्हिडिओ तुम्ही बघितला आहेत का? तुम्हाला घराचा व्हिडिओ बघून कसं वाटलं आहे हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कमेंट केल्यानंतर त्या बाजूला जे हाईप हे ऑप्शन येतं, ज्याच्यामुळे माझ्या व्हिडिओला बूस्ट मिळू शकतो, ते हाईप नक्की प्रेस करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचू शकेल. तर मैत्रिणींनो, कपाटामध्ये अगदी छोटे मोठे असे बरेच कप्पे असतात जे प्रत्येक वेळेस स्वच्छ केले जात नाही, प्रत्येक वेळेस स्वच्छ होत नाहीत आपल्याकडनं. तर आत्ता धुवायला काढलेलं होतं, त्यामुळे मग जसं जमेल तसं आम्ही स्वच्छ करून घेत होतो ते, कारण आपण काही कपाट प्रत्येक वेळेस बाहेर काढतो, धुतो असं होत नाही. त्यामुळे म्हटलं मग आज बाहेर काढलेलंच होतं तर स्वच्छ मस्त धुवून काढावं, म्हणजे टेन्शन राहणार नाही त्याचं. त्यानंतर आम्ही कलर कोणता द्यावा यावरती जास्त डिस्कशन केलं नाही. आम्ही या कपाटाला मॅच असा कलर शोधत होतो. नंतर मला तर असं वाटायला लागलं की मी जर वॉलपेपर मागवला असता आणि म्हणजे स्टिकवाला जो पेपर असतो वॉलपेपर, तो मागवला असता आणि तो लावला असता तरी छान झालं असतं.
कारण कलरचा फरक पडतो, paint चा फरक पडतो, स्प्रेचा फरक पडतो, त्यामुळे गोष्टी लक्षात येत नाहीत. तर आम्ही कोणता कलर दिला आहे, काय दिला आहे हे बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायला लागणार आहे. माझा आवाज तुम्हाला बदललेला वाटत असेल, कारण आता घरात चालू असलेली कामं आणि पुण्यात पडत असलेली थंडी या दोघांचं कॉम्बिनेशन झालेलं आहे आणि माझा घसा जाम झालेला आहे, त्यामुळे आवाज माझा थोडासा वेगळा येतो आहे. कदाचित 2-3 दिवसानंतर अजूनच जाम झालेला असू शकतो. तर घरात अजून बरेचसे कामं पडलेले आहेत. कपाट लावणं, घरातल्या वस्तूंची आवरावर, कपड्यांच्या घड्या घालणं, किचन अजून बऱ्यापैकी सेट करायचं आहे. अजून बऱ्याच गोष्टी आहेत, त्या सगळ्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्या बाजूचं नोटिफिकेशनचं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला सगळे बघायला मिळतील. तर बघू शकताय, सगळ्यात आधी आम्ही तो जो कागद असतो, पॉलिश पेपर असतो, त्याच्याने पूर्ण कपाट घासून घेतलं. त्यानंतर मग आधी पुसलं, ओलं केलं, त्यानंतर मग लिक्विड टाकलं भांड्याचं आणि त्याच्याने आम्ही आधी घासून घेतलं, क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर बघू शकताय पूर्ण पाणी मारून आम्ही स्वच्छ करून घेतोय. आणि वरती टेरेसला असल्यामुळे ऊनसुद्धा आहे आणि ते बऱ्यापैकी स्वच्छ होईल, त्यामुळे मग सगळा कचरा इथे काढण्यासाठी आम्ही इथं थांबलो होतो. त्यानंतर शिवमच्या शाळेत जाण्याची वेळ झाली होती, त्यामुळे शिवम आणि शिवमची आजी हे दोघं मस्तपैकी छान चालले होते शाळेत. तर बघू शकता या पद्धतीने कपाट आम्ही स्वच्छ केलेला आहे. त्यावेळेस माझ्या लग्नाच्या वेळेस याची किंमत खूप होती माझ्यासाठी, कारण आपलं एक असतं ना, आपलं घर, आपला संसार, नवीन संसार आपण बनवणार असतो आणि त्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला लागतात त्या त्या गोष्टी जर आपल्याला आपल्या घरातनं मिळाल्या तर आपल्याला टेन्शन नसतं. त्यानंतर शिवमच्या बाबांनी स्प्रे आणला. त्या स्प्रेचा कलर होता सिल्वर कलर. खरं तर ग्रे कलर आणायचा होता आम्हाला, पण ग्रे कलर इतकासा तो मॅच झाला नाही. पण म्हटलं चला आता जो आणला आहे तोच कलर मारूयात आणि मोकळं होऊयात. तर बघू शकता या पद्धतीने आम्ही कलर मारून घेतला, पूर्ण कलर केलेला आहे आणि लुक पण अदरवाईज चांगला आलेला आहे, इतका वाईट असं काही नाही आहे. पूर्ण कपाट कलर केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, लुक पण चांगलाच आलेला आहे त्याचा, बघू शकता. आणि काही गोष्टी अशा असतात ना की ज्या आपण स्वतः करतो ना, त्यामध्ये खूप समाधान असं आपण म्हणू शकतो, समाधान असतं. तर बघू शकता या पद्धतीने जो आहे तो ग्रे कलर आहे आणि दुसरा आहे तो सिल्वर कलर वाटतोय. तुम्हाला कोणता वाटतोय हा कलर मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. बघू शकताय या पद्धतीने अगदी व्यवस्थित कलर करून घेतलेलं होतं आणि paint मारत नव्हतो आम्ही, स्प्रे मारत होतो. त्यामुळे मग सुकायचंही टेन्शन नव्हतं. एका बाजूला paint केला की दुसऱ्या बाजूला लगेच ते सुकत होतं, त्यामुळे तेही टेन्शन नव्हतं मला. तर मैत्रिणींनो बघू शकताय कपाटाचा फायनल लुक असा झालेला आहे आणि घरातला कलर व्हाईट आहे आणि कपाट सिल्वर कलर, त्यामुळे बऱ्यापैकी थोडंसं मॅच होतं आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे. तर त्यानंतर आता बघू शकताय तुम्ही हे तर झालेलं आहे. त्यानंतर आता वरती जो सोफा कमबेड आणून ठेवलेला आहे तो स्वच्छ करायचा आहे. घरात बरीच अशी कामं आहेत जी अजूनही करायची आहेत, अजूनही चालू आहेत, पण तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करणं हे कंपल्सरी आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे मी प्रत्येक दिवशी प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करत असते, प्रत्येक गोष्ट एका मैत्रिणीसारखी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर मैत्रिणींनो तुम्हीही माझ्यासारख्याच गृहिणी असाल तर प्लीज सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. कमेंट करून मला सांगा माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत ते, आणि त्या बाजूला असलेलं हाईप हे ऑप्शनसुद्धा नक्की प्रेस करा. चला तर मग मैत्रिणींनो, घराचे बरेचसे व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे, त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब नक्की करावं लागणार आहे. तर नवनवीन असेच बरेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यासाठी चला आत्ताचा व्हिडिओ मला इथेच थांबवावा लागेल, कारण नवीन काहीतरी आणायचं आहे म्हटल्यावरती थांबवावा तर लागेलच. तर चला तर मैत्रिणींनो, मी घरातल्या बाकीच्या गोष्टी आवरून घेते आणि आवरून झाल्यानंतर तुम्हाला परत भेटते. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.